स्वाध्याय इयत्ता पाचवी विषय मराठी कविता तिसरी वल्हवा रं वल्हवा. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक. रोखील टिंबटिंब वल्हवार वल्हवली. उत्तर वादळ. दोन. टिंबटिंब माथ्यावर तीन रंगी तीन रंगी तीन रंगी. उत्तर झेंडा. तीन. टिंबटिंब दौलत मोलाची रे मोलाची रे मोलाची. उत्तर स्वातंत्र्य. चार. टिंबटिंब चाले कशी जलावरी जलावरी जलावरी. उत्तर नौका. पाच. मोकाट पिसाट टिंबटिंब आला येऊ द्या र येऊ द्या र. उत्तर वारा. पाच. संचारवी टिंबटिंब नवी अंगी नव अंगी. उत्तर जोम. सात. सर्वांच्या टिंबटिंब तोलाची रे तोलाची रे तोलाची रे. उत्तर जीवाच्या. प्रश्न तिसरा, कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहा. एक. वीर धीर. दोन. रंगी अंगी. तीन. मोकाट पिसाट लहान महान जलावरी मुलांवरी अफाट लाट. प्रश्न तिसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. वल्हवा रं वल्हवा या कवितेचे कवी कोण आहेत? उत्तर वल्हवा रं वल्हवा या कवितेचे कवी वसंत बापट आहेत. दोन. सर्वांना जीवाइतके काय महत्त्वाचे वाटते? उत्तर देशाचे स्वातंत्र्य सर्वांना जीवाइतके महत्त्वाचे वाटते. तीन. होडी चालवणाऱ्याला काय म्हणतात? उत्तर होडी चालवणाऱ्याला नावाडी म्हणतात. चार. होडी चालवण्याची जबाबदारी कोणावर आहे? उत्तर होडी चालवण्याची जबाबदारी मुलांवर आहे. पाच. नौका कशावर चालते? उत्तर नौका पाण्यावर चालते.
सहा. कवीने मोलाची दौलत कशाला म्हटले आहे? कवीने मोलाची दौलत देशाच्या स्वातंत्र्याला म्हटले आहे. सात. माथ्यावर असणारा झेंडा किती रंगी आहे? माथ्यावर असणारा झेंडा तीन रंगी आहे. आठ. नाव कशी वल्हवायची आहे? नाव धैर्याने तसेच वेगात वल्हवायची आहे. नऊ. डोंगराएवढ्या काय उसळत होत्या? डोंगराएवढ्या लाटा उसळत होत्या. दहा. एकजुटीने आपण कशाला रोखू शकतो असे कवीने म्हटले आहे? एकजुटीने आपण वादळाला रोखू शकतो असे कवीने म्हटले आहे. प्रश्न चौथा, समानार्थी शब्द लिहा. एक. मोकाट, मोकळा, रिकामा. दोन. वीर, शूर. तीन. नाव, होडी. चार. भार, वजन. पाच. आस, आशा. सहा. धीर, धैर्य. सात. पिसाट, वेडा. आठ. अफाट, प्रचंड. नऊ. जोम, शक्ती. दहा. नव, नवीन. अकरा. जल, पाणी. बारा. ध्यास, जिद्द. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.